जिल्ह्यातील 30 लाख 9 हजार रुपयाचे 177 गहाळ झालेले मोबाईल पोलिसांनी मूळ मालकांना केले परत. तर महाराष्ट्र पोलीस कल्याणकारी योजनेच्या पुस्तिकेचे पोलीस कुटुंबियांना वितरण. बुलढाणा जिल्ह्यात मोबाईल चोरी झाल्याच्या अनेक तक्रारी जिल्ह्यातील विविध पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्या होत्या. त्या अनुषंगाने जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांनी विशेष पथकाची नेमणूक करत पथकाने तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे गुन्ह्याचा उलगडा करून विविध ठिकाणाहून पोलिसांनी 30 लाख 9 हजार रुपये किमतीचे 177 मोबाईल हस्तगत केले आहेत.
बुलढाणा जिल्हा पोलीसतर्फे आभार व्यक्त करतो. आणि
यातील अनेक मोबाईल चोरी करून इतरांना विक्री करण्यात आले होते. हे सर्व मोबाईल बुलढाणा पोलिसांनी मूळ मालकांना आज अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते परत केले आहेत.
मागील 60 दिवसामध्ये 177 मोबाईल रिकव्हर केले.
तर यावेळी अमरावती परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे यांच्या हस्ते महाराष्ट्र पोलीस कल्याण योजना पुस्तिकेचे पोलीस कुटुंबियांना वितरण करण्यात आले आहे.
सन्माननीय डॉक्टर श्री श्रेणी गौडा सर, अप्पर पोलीस अधीक्षक खामगाव, श्री अमोल गायकवाड सर, अप्पर पोलीस अधीक्षक व सर्व शाखेचे प्रभारी अधिकारी, सर्व अंमलदार, सर्व पत्रकार बांधव, सर्व प्रतिष्ठित नागरिक यांच्या सन्माननीय सरांच्या हस्ते मोबाईल परत दिला जातोय. एकूण 177 मोबाईल आपण हे शुभ शिक्षक बुलढाणा यांच्या प्रमुख उपस्थिती उपविभागीय अधिकारी पाटील सर, विशाल सुभाष डुकरे, विशाल सुभाष डुकरे आले का? चव्हाण, मोहन हरिलाल चव्हाण जायचं नाही. 18 नंबर, 18 लोखंडे उर्फ श्रद्धा पाटील.
थोडंसं मागे, थोडंसं मागे.
थोडे मागे घ्या, थोडे मागे.
आज रोजी बुलढाणा जिल्हा पोलीस च्या वतीने एक छोटा उपक्रम राबवण्यात आला. त्यामध्ये मागील काही महिन्यात जे नागरिक आहेत त्यांचे काही गहाळ झालेले मोबाईल फोन होते, हरवलेले मोबाईल फोन होते, त्यांचे CAR पोर्टलवर रजिस्ट्रेशन झाल्यानंतर त्यांचा शोध लावून त्यांना आज परत करण्याचा एक कार्यक्रम करण्यात आलेला आहे. मागच्या 60 दिवसामध्ये 2 महिन्यात हे शोध मोहीम राबवून ते शोधलेले मोबाईल आहेत आणि नागरिकांना ते परत करण्यात आलेले आहे. तसेच जिल्हा पोलीस अधिकारी आणि अंमलदार यांच्या वेलफेअरकरिता एक छोटी पुस्तिका आपण छापलेली आहे. त्यामध्ये जे काही योजना आहेत, वैद्यकीय असतील, शिक्षण, शिष्यवृत्ती अनुषंगाने असतील, त्यांच्याकरिता एक छोटी पुस्तिका छापलेली आहे. त्याचे अनावरण आज विशेष पोलीस महानिरीक्षक अमरावती परिक्षेत्र यांच्या हस्ते करण्यात आलेले आहे. धन्यवाद. Thank you.
जे लोक ज्यांना मोबाईल सापडतात त्यांना आवाहन करणार आहे का की त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन जमा करावे ज्यांना मोबाईल भेटतात?
नक्कीच लोकांना तसं आव्हान राहील, ज्यांना सापडलं त्यांनी जमा करावं.
ठीक sir, thank
mobile सापडले ते मिसिंग मधले का चोरीला गेले?
मिसिंगमधले आहे. त्याला सांगितलं मी गार्ड.
ठीक sir, Thank you, thank you.
Thank you.